भरपूर लेयर्स असताना सुद्धा अजिबात तेल न पिणाऱ्या खमंग खुसखुशीत आणि सोबत कुरकुरीत सुद्धा बरं का, अशा ह्या कोथिंबीर वड्या, त्याही गोल गरगरीत. याच्यासाठी आपण कोणत्याही भांड्याचा, कोणत्याही शेपरचा किंवा ग्लासचा, मोल्डचा अजिबात वापर न करता हातावरती अगदी पारंपरिक पद्धतीने आपण या कोथिंबीर वड्या तयार केलेल्या आहेत. आकार तुम्ही पाहू शकता, त्याचे पदर किती सुटलेत ते पाहू शकता. अजिबात तेलसुद्धा त्यांनी सोक केलेले नाही. गोल आकारासोबत त्याची जाडीसुद्धा पाहू शकता, अगदी खमंग कुरकुरीत. एकदा फ्राय केलेली ही कोथिंबीर वडी फ्रीजच्या बाहेर अगदी दोन दिवस आहे अशी राहू शकते. प्रवासामध्ये न्यायला उत्तम पर्याय आहे. शिवाय चहासोबत नाश्त्यासाठी किंवा मुलांना मधल्या वेळाच्या स्नॅक्ससाठी हा खूप उत्तम पर्याय आहे. शिवाय पावसाळ्यामध्ये तोच तोच पारंपरिक कांदा भजीचा प्रोग्राम प्रत्येक वेळेला न करता कधीतरी अशी गरम गरम खमंग कुरकुरीत खुसखुशीत कोथिंबीर वडी नक्कीच ट्राय करा. याचा आवाज पहा, अगदी कुरकुरीत येतोय, तितकीच कुरकुरीत अशी ही वडी झालेली आहे. चला तर मग ती कशी केली पाहूया. एक जुडी कोथिंबीर आणली होती. आता गेल्या वेळेला मी तुम्हाला कोथिंबीर कशी सुकवायची हे सांगितल्यानंतर खूप साऱ्या कमेंट मला आल्या होत्या. त्याच्यातल्या काही चांगल्या होत्या, काही थोड्या मला शिकवून जाणारा एखादा सबक होता. त्या सगळ्यांचा अगदी लक्षात ठेवून, मान ठेवून ही कोथिंबीर जुडी सगळ्यात अगोदर मी नीट करून घेतली व्यवस्थितपणे. त्यानंतर पाण्याने धुतली होती, दोन तास नितळायला ठेवली आणि एका रुमालामध्येही गुंडाळून ठेवली होती. तीन चार तासांनी मस्त ती कोरडी झाली, अशी बारीक चिरून घेतलेली आहे परातीमध्ये त्या कोथिंबीरला. कोथिंबीर वडी बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला लागणार आहे बेसनचं पीठ, जे मी नुकतंच गिरणीवरून दळून आणलं होतं. एकदम दोन अडीच किलो बेसनची डाळ आपण निवडून किंवा भाजून ती व्यवस्थित कडक असेल तेव्हा गिरणीतून दळून आणायची आहे. दळताना थोडासा ओवा टाकायचा आहे, म्हणजे आपल्याला हे बेसनचं पीठ बाधत नाही किंवा पोटाला त्रास होत नाही. इथे मी बघा बेसनचं पीठ हे चाळून घेतलं होतं. इथे सव्वा दोन वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे आणि पाऊण वाटी आपल्याला इथे ही वडी जी आहे ती कुरकुरीत होण्यासाठी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. हे सुद्धा चाळूनच घेतलेलं आहे. म्हणजे टोटल आपल्याला तीन वाटी पीठ घ्यायचे आहेत. कोणत्याही एका वाटीच्या मेजरमेंटने सेट करू शकता. त्यानंतर अर्धा चमचा इथे जिरा टाकलेला आहे, एक चमचा तीळ टाकलेला आहे, आपलं गावरान तीळ आहे ते, सोबत पाव चमचा ओवा टाकलेला आहे, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. आणि तुम्हाला तिखट कसं लागणार आहे त्यासाठी मी हे साठवणीचं महाराष्ट्रीयन तिखट आहे आमचं, कोल्हापुरी तिखट तुम्ही त्याला म्हणू शकता. नुकतंच ताजं ताजं करून आणलं होतं गावावरून गेल्या महिन्यामध्ये, तेच याच्यामध्ये मी मिक्स करत आहे. चार पाच चमचे तुम्ही तिखट टाकू शकता. आता तिखट तुमच्या आवडीप्रमाणे ते कमी जास्त होऊ शकतं. त्यानंतर मी इथे बघा अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे. अजून थोडंसं वाटलं म्हणून पुन्हा मी ते मीठ वाढवलेलं आहे, म्हणजे चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. तुम्ही ते हिरवी मिरचीसुद्धा थोडीशी वाटून टाकू शकता. आता व्यवस्थित सगळ्या जिन्नस आपण जे कोथिंबीरमध्ये घातले होते पिठासोबत ते एका हाताने एकजीव करून घ्यायचे आहेत. आता कोथिंबीरचा थोडासा ओलावा असतोच, त्याच्यामध्ये आपल्याला हे पीठ आणि मसाले सगळे मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि आता ह्याला आपण एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. एवढ्याच पाण्यामध्ये ह्याला घट्ट असं पीठ एका हाताने एकजीव करता करता मळायचं आहे. इथे मात्र एक टीप लक्षात ठेवायची आहे, सुरुवातीला मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे आणि त्यानंतर पिठामध्ये गरज असेल तितकंच थोडं थोडं पाणी घ्यायचं आहे. जास्त पातळ हा गोळा झाला नाही पाहिजे, जास्त घट्ट झाला नाही पाहिजे. इथे बघा बरोबर एक ग्लास पाण्यामध्ये मी ही पीठ जे आहे कोथिंबीर वडीचं ते बरोबर मळून घेतेय. आता हाताने मळताना थोडंसं हे बेसनचं पीठ असल्यामुळे हाताला थोडं चिटकतं. इथे सगळं पीठ मळून झाल्यानंतर आपण हाताचं पीठ काढू शकतो. आता इथे आपला गोळा एकजीव करून झालेला आहे. इतपत घट्ट आपला हा गोळा असावा. आता याच्या मी तीन वळ्या किंवा तीन लाट्या करणार आहे. त्यासाठी बघा हातावरती थोडंसं तेल घ्यायचं आहे. आपण जे स्वयंपाकाला वापरतो ते तेल याच्यावरून व्यवस्थित असं छिडकवलेलं आहे. दोन्ही हाताला तेल लावून घेतलेलं आहे आणि याचे तीन समान हिस्से करायचे आहेत त्या पिठाचे आणि तीन वळ्या या पद्धतीने तयार करायच्या आहेत. आता पीठ घट्ट असल्यामुळे व्यवस्थित तुम्ही आकार द्याल तसा हा गोळा वळणार आहे आणि या पद्धतीने आपला हा एक गोळा जो आहे लांबट असा हा बुलेटसारखा तयार झालेला आहे. आता दुसरा गोळा सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला इथे रेडी करून घ्यायचा आहे. खूप सोप्या पद्धतीने आणि खूप पटकन अशी ही वडी होते. कोणताही शेपर लागत नाही, कोणताही मोल्ड लागत नाही किंवा कोणताही ग्लासमध्ये पीठ घाला पुन्हा ती भांडी खरकटी पडलेली घासत बसा असा कोणताही प्रकार करायची गरज लागत नाही. सो बघा आता इथे तिसरा गोळासुद्धा माझा व्यवस्थित क्लीन मी हात केलेला आहे चमच्यानी आणि ते हे तीन वळ्या आपल्या कोथिंबीर वडीच्या तयार झालेल्या आहेत. इकडे मी गॅसवरती स्टीलच्या भांड्यामध्ये टोपामध्ये दोन तीन ग्लास पाणी ठेवलेलं आहे. त्याच्यावरती ही मोदक पात्राची चाळण आहे ते ठेवलेली आहे. त्याला तुम्ही तेलसुद्धा लावून घेऊ शकता, तेलाचा हात किंवा सुती कापड ठेवू शकता, पण काहीही ठेवायची गरज लागणार नाही, कारण मी सुद्धा आहे अशी चाळण ह्याच्यावरती ठेवलेली आहे. त्याच्यावरती गोळे ठेवलेत, वरून एक पॅक होईल ह्याला बंद करेल असं ताट झाकायचं आहे आणि या ताटावरती व्यवस्थित हलू नये म्हणून एखादी जाड वस्तू ठेवायची आहे. मी इथे छोटासा खलबत्ता ठेवलेला आहे आणि पुन्हा मीडियम टू हाय फ्लेमवरती आपण याला पंधरा मिनिटं ते वीस मिनिटं वाफवून घेणार आहोत. आता एक वीस मिनिटं झालेले आहेत, चेक करायची गरज नाही. इतक्या वेळात आपल्या ज्या कोथिंबीर वड्या आहेत त्या शिजल्या असतील. इथे बघा मी आता ह्याचं झाकण काढते. झाकण काढताना मात्र झाकण काढताना इथे वाफेची काळजी घ्यायची आहे, कारण झाकण काढल्यावर पटकन वाफ आपल्या चेहऱ्यावरती येणार नाही याची दक्षता घेत तुम्हाला झाकण बाजूला करायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या ज्या वड्या किंवा लाट्या आपण ठेवल्या होत्या कोथिंबीर वडीच्या त्या फुलून वाफेने अजून मोठ्या झालेल्या आहेत. एकमेकांना चिटकल्यासारख्या वाटतात पण त्या चिटकलेल्या नाहीत. इथे मी टच करून तुम्हाला दाखवते, व्यवस्थित पीठ हे शिजलेलं आहे, बोटाला किंवा हाताला अजिबात लागत नाही. तुम्ही इथे चाकूचा सुद्धा यूज करून आतमध्ये चाकू घुसवून चेक करू शकता चाकूला पीठ लागते की नाही. सो याला थंड होऊ द्यायचं आहे. पंधरा वीस मिनिटं थंड झाल्यानंतर अशा काही पद्धतीच्या आपल्या कोथिंबीर वड्यांच्या ह्या वड्या तयार झालेल्या आहेत किंवा हे गोळे आहेत ते छान असे तयार झालेले आहेत. बघा बरं, अगदी ग्लासमध्ये किंवा मोल्डमध्ये घालून शिजवल्यासारख्या वाफवल्यासारख्या ह्या वड्यांचा आकार आपल्याला आलेला आहे. आता तुम्हाला जशी याची जाडी हवी आहे, जशी साईज हवी आहे त्या हिशोबाने तुम्हाला ते कट करायचे आहे. मी अगदी पाव इंचाच्या जाडीनी हा जो कोथिंबीर वडी आहे त्याचा गोल आहे तो कट केलेला आहे. खूप साऱ्या वड्या एकाच गोळ्याच्या पडलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. एका वेळच्या जेवणामध्ये अतिशय पोटभरीच्या होतील इतक्या ह्या वड्या किंवा कोथिंबीर वड्या पडतात. आता बघा, ही तुमची वडी आहे कोथिंबीर वडी, किती सारे लेयर सुटले त्याला, कुठेही याचा गच्चपणा नाही, कुठेही याला असं पीठ कच्चं राहिलेलं नाही. एकाच साईजच्या खूप साऱ्या वड्या इथे मी कापलेल्या आहेत. याच वड्यांपासून तुम्ही भाजीसुद्धा तयार करू शकता. वाटण केल्यानंतर वाटणामध्ये आपण जसं इतर गोष्टी सोडतो त्याच पद्धतीने ह्या व वड्या आहेत त्यांचे काप करून सोडू शकता किंवा आहे अशी वडीसुद्धा तुम्ही वाटणाच्या रश्श्यामध्ये सोडू शकता. अतिशय सुंदर भाजी लागते. चला मग आता फ्राय करून घेऊया. आता या कढईमध्ये मी तेल घालून ऑलरेडी दोन घाणे किंवा दोन बॅचेस याच्या फ्राय करून घेतल्या होत्या, वड्या तळून घेतल्या होत्या, कारण लोकं जेवायला बसली होती. म्हटलं पटापट चला दोन वेळेला हे याचे वड्यांचे दोन घाणे तळून घेऊ आणि मग पुन्हा तुम्हाला ह्या वड्या तळताना दाखवणार होते. तर बघा आता वड्या तळल्यामुळे तेलाला थोडासा फेस येतो, कारण मसाले वगैरे याच्यामध्ये मिक्स असल्यामुळे ह्या वड्या तेलात टाकल्यानंतर थोडासा फेस येतो. पण अगदी दोन तीन मिनिटं झाली की हा फेस कमी होतो. हे पहा, आता पहिल्यापेक्षा फेसाचं प्रमाण आहे ते कमी झालेलं आहे. आता याचा अर्थ आपल्या वड्या एका साईडने छान भाजलेल्या आहेत, दुसऱ्या साईडने पलट्या आपल्याला करायच्या आहेत. म्हणजेच दोन तीन मिनिटं मीडियम फ्लेमवरती या बाजूला आणि दोन तीन मिनिटं मीडियम फ्लेमवरती त्या बाजूला अशा या वड्या तुम्हाला फ्राय करायच्या आहेत. आता याच्यामध्ये तुम्हाला कोणत्या प्रकारच्या फ्राय केलेल्या वड्या आवडतात ते सुद्धा कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका, कारण बघा एक असतात सॉफ्ट आणि एक असतात कुरकुरीत आणि थोड्याशा कडक. आता सॉफ्ट ज्या वड्या आहेत त्या माझ्या कारभाऱ्यांना आवडतात आणि बाकीच्या कुरकुरीत थोड्याशा कडक वड्या आहेत त्या माझ्या मुलांना आणि मला आवडतात. तर दोन ते तीन बॅचमध्ये आम्ही ह्या वड्या तळतो, त्यातली एक बॅच पूर्ण मी थोड्याशा मऊ आणि थोड्याशा कच्च्या ठेवते ज्या माझ्या कारभाऱ्यांना आवडतात. आणि बाकीच्या ज्या बॅ वड्या आहेत किंवा इतरांना कोणाला द्यायच्या असतील त्या छान कुरकुरीत खमंग अशा भाजल्यानंतर छान क्रंची लागतात तशा तळते. तर आता बघा पाच ते सहा मिनिटांमध्ये मीडियम फ्लेमवरती आपल्या ह्या कोथिंबीर वड्या तयार झालेल्या आहेत. कलर बघा किती सुंदर आलेला आहे, दिसायला अतिशय उठून अशा सुरेख दिसत आहेत की बघता क्षणी पोटामध्ये भूक लागलेली आहे. आणि बघा अजिबात ह्याचं तेल ओढलेलं नाही. तुम्ही याच्या प्लेटमध्ये टिश्यू पेपरसुद्धा ठेवायची गरज लागणार नाही. म्हणूनच सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलं होतं की अजिबात तेल न पिणाऱ्या कोथिंबीर वड्या आज आपण पाहणार आहोत. आता बघा ह्या प्लेटमधून मी दुसऱ्या प्लेटमध्ये शिफ्ट केलेल्या आहेत. मस्त त्या थोड्याशा थंड झालेल्या आहेत आणि सगळ्या वड्या एकाच वेळेला तुम्ही फस्त करू शकता. गरमागरम चहासोबत इव्हनिंग नाश्ता किंवा इव्हनिंग ब्रेकफास्ट उत्तम पर्याय असू शकतो. आणि अशा ह्या खूप साऱ्या लेयर्सवाल्या कोथिंबीर वड्या अगदी पटकन होतात आणि तिळांमुळे ह्याचं तुम्ही स्ट्रक्चर पाहू शकता, अतिशय सुंदर दिसतंय. खाताना अतिशय कुडूम कुडूम लागणारी ही कुरकुरीत कोथिंबीर वडी आज आपण पाहिलेली आहे. तुम्ही सुद्धा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे रेसिपी फॉलो करा आणि यावेळेला एकदा ही कोथिंबीर वडी माझ्या पद्धतीने नक्की ट्राय करा. पाऊस चालू झालेला आहे, सो पाऊस बाहेर पडताना पावसाचा आनंद घ्यायचा असेल तर गरमागरम चहासोबत कोथिंबीर वडी खूप उत्तम पर्याय असू शकतो. आणि एकदा तुम्ही ही वडी खाल्लात तर माझ्याच पद्धतीने दरवेळेला ही वडी तुम्ही करून खाल आणि इतरांनासुद्धा सांगाल, इतकी गॅरंटी मात्र मला आहे. चला तर मग आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनला सांगायला विसरू नका. आणि अतिशय सुंदर पौष्टिक अशा ह्या पारंपरिक पद्धतीने केलेल्या कोथिंबीर वड्या तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा, इतरांनासुद्धा रेसिपी शेअर करा. आणि इतकी भन्नाट वडी झालेली आहे, सो मलासुद्धा आता थांबवत नाही. मी सुद्धा अगदी तुम्हाला बाय केल्यानंतर ही वडी खायला लगेच तयार आहे. सो पुन्हा भेटू अशाच एका छानशा मस्त जबरदस्त रेसिपीसोबत. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करायला विसरू नका. पण तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. पुन्हा भेटू अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. स्वस्त खा, मस्त राहा आणि आपले व्हिडिओ पाहत राहा. बाय.